नमस्कार माझ्या लाडक्या भावानो आणि बहिणीनो, आज मी खूप दिवसांनी तुमच्यासमोर येत आहे. आज एक असा महत्त्वाचा विषय घेऊन येत आहे, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. रेशन कार्ड संदर्भातील ही सेवा बंद झाली आहे, याचे परिणाम काय होणार, नक्की कोणती सेवा आहे की बंद झाली आहे? ताज्या माहितीनुसार आपल्याला सरकारने सर्व राशन कार्ड धारकांसाठी eKYC प्रक्रिया अनिवार्य केली होती आणि ती 31 डिसेंबर अखेर eKYC करून घेणं गरजेचं होतं, असं देखील सोशल मीडियाद्वारे वारंवार तुम्हाला सांगितलं जात होतं. पण तुम्हाला त्यावरती तांदूळ, साखर, गहू यासारख्या अत्यावश्यक वस्तूही भेटत होत्या आतापर्यंत, पण आता त्या बंद होत आहेत. भेटणं बंद होत आहे अत्यावश्यक वस्तू आणि तुमचं राशन रद्द होण्याची शक्यता आहे, कारण बरेचसे राशन कार्ड रद्द होण्याच्या यादीत आहेत. पर्यंत पाहावा लागेल. आणि भावानो, नवीन राशन कार्डची आहे, नवीन रेशन कार्ड मिळवण्यासाठी ई रेशन कार्डचा अवलंब करावा लागेल. नागपूर जिल्हा अन्न पुरवठा अधिकारी आनंद पडोळी यांनी सांगितले की ई पास मशीनद्वारे अंगठ्याच्या ठशाने धान्य वितरणाची नोंदणी ऑनलाईन ठेवली जाते, त्यामुळे छापील रेशन कार्डची आवश्यकता उरलेली नाहीये. आता छापील रेशन कार्ड आपल्याला वापरलं जाणार नाहीये, ही सर्वांनी दखल घ्या. ऑनलाईन सिस्टीम सर्व होणार आहे, त्याच्यामुळे राशन कार्डचा विभाग देखील सुधारणार आहे. थोड्याच दिवसात प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात हा घाळ कारभार आहे राशन कार्डचा, पण आता ऑनलाईन झाल्यामुळे याच्यात पारदर्शीपणा येऊ शकतो नक्कीच. ई रेशन कार्डचे फायदे काय आहेत हे आपण जाणून घेऊया. ई रेशन कार्ड हे डिजिटल स्वरूपात उपलब्ध असल्यामुळे ते सहजपणे डाउनलोड आणि प्रिंट करता येते, कारण ई स्मार्ट थोडक्यात जसं ई आधार आहे आपलं, PVC आधार वगैरे आहे, त्या टाईपमध्ये आपल्याला हे रेशन कार्ड मिळणार आहे. आता ई रेशन कार्ड शासकीय कामासाठी वैध तर आहेच आणि सरकारी योजनांचा लाभ तर या रेशन कार्डवरतीच आपल्याला स्थानिकरित्या किंवा आपलं उत्पन्न यावर समजू शकतं, म्हणून अनेक योजनांचा लाभही आपल्याला घेण्यासाठी राशन कार्डचा वापर अत्यावश्यक आहे. eKYCची आवश्यकता ही प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक लाभार्थ्याला, लहान वर्गापासून ते मोठ्या वर्गापर्यंत प्रत्येक व्यक्तीला ही गरजेची गोष्ट आहे. रेशन कार्ड धारकांनी आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. eKYC केली नसेल तर आजच करून घ्या. न केल्यास तुमचं रेशनची सेवा म्हणजे धान्य सेवा बंद होऊ शकते किंवा रेशन कार्ड निलंबित होण्याची शक्यता आहे.
eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आपल्या जवळच्या रेशन दुकानामध्ये जाऊन तुम्ही eKYC करून घेऊ शकता. आधार कार्ड आणि इतर आवश्यक कागदपत्रे तिथे देऊन तुम्ही ती प्रक्रिया पूर्ण करू शकता. पण आतापर्यंत अनेक वेळा तुम्ही असे माझे व्हिडिओ पाहिले असतील राशन कार्ड संदर्भातील, पण अजून तुम्ही सिरियस झाला नसाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. माझ्या भावानो बहिणीनो, रेशन कार्ड पुन्हा सक्रिय करावं लागेल आणि कसं करावं? नजीकच्या रेशन दुकानात जावा आणि तुमच्या जवळच्या रेशन दुकानात भेट द्या, कारण राशन बऱ्याच लोकांना बंद झालेलं आहे. आणि POS मशीनद्वारे ओळख सत्यापन. बहिणीनो आणि भावानो, नवीन राशन कार्डची छपाई शासनाने तुर्तास आत्ता सध्या तरी नवीन राशन कार्डची छपाई बंद करण्यात आलेली आहे. नवीन रेशन कार्ड मिळवण्यासाठी ई रेशन कार्डचा अवलंब करावा लागेल. नागपूर जिल्हा अन्न पुरवठा अधिकारी आनंद पडोळी यांनी सांगितले की ई पास मशीनद्वारे अंगठ्याच्या ठशाने धान्य वितरणाची नोंदणी ऑनलाईन ठेवली जाते. त्यामुळे छापील रेशन कार्डची आवश्यकता उरलेली नाहीये. आता छापील रेशन कार्ड आपल्याला वापरलं जाणार नाहीये, ही सर्वांनी दखल घ्या. ऑनलाईन सिस्टीम सर्व होणार आहे, त्याच्यामुळे राशन कार्डचा विभाग देखील सुधारणार आहे थोड्याच दिवसात. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात हा घाळ कारभार आहे राशन कार्डचा, पण आता ऑनलाईन झाल्यामुळे याच्यात पारदर्शीपणा येऊ शकतो नक्कीच. ई रेशन कार्डचे फायदे काय आहेत हे आपण जाणून घेऊया. ई रेशन कार्ड हे डिजिटल स्वरूपात उपलब्ध असल्यामुळे ते सहजपणे डाउनलोड आणि प्रिंट करता येते. कारण ई स्मार्ट थोडक्यात जसं ई आधार आहे आपलं, PVC आधार वगैरे आहे, त्या टाईपमध्ये आपल्याला हे रेशन कार्ड मिळणार आहे. आता ई रेशन कार्ड शासकीय कामासाठी वैध तर आहेच आणि सरकारी योजनांचा लाभ तर या रेशन कार्डवरतीच आपल्याला स्थानिकरित्या किंवा आपलं उत्पन्न यावर समजू शकतं. म्हणून अनेक योजनांचा लाभही आपल्याला घेण्यासाठी राशन कार्डचा वापर अत्यावश्यक आहे. eKYCची आवश्यकता ही प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक लाभार्थ्याला, लहान वर्गापासून ते मोठ्या वर्गापर्यंत प्रत्येक व्यक्तीला ही गरजेची गोष्ट आहे. रेशन कार्ड धारकांनी आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. eKYC केली नसेल तर आजच करून घ्या. न केल्यास तुमचं रेशनची सेवा म्हणजे धान्य सेवा बंद होऊ शकते किंवा रेशन कार्ड निलंबित होण्याची शक्यता आहे.
eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आपल्या जवळच्या रेशन दुकानामध्ये जाऊन तुम्ही eKYC करून घेऊ शकता. आधार कार्ड आणि इतर आवश्यक कागदपत्रे तिथे देऊन तुम्ही ती प्रक्रिया पूर्ण करू शकता. पण आतापर्यंत अनेक वेळा तुम्ही असे माझे व्हिडिओ पाहिले असतील राशन कार्ड संदर्भातील, पण अजून तुम्ही सिरियस झाला नसाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. माझ्या भावानो बहिणीनो, रेशन कार्ड पुन्हा सक्रिय करावं लागेल आणि कसं करावं यासाठी देखील आपण चर्चा करणार आहोत. जर तुमचे रेशन कार्ड रद्द झालं असेल तर त्यासाठी काय करावं, तर ते पुन्हा सक्रिय कसं करावं? पुन्हा सक्रिय करण्यासाठी, रेशन कार्ड पुन्हा सक्रिय करण्यासाठी काय करावं लागेल याची आपण चर्चा करणार आहोत. अधिकरित्या तुम्ही त्या रेशन कार्डच्या वेबसाईटला भेट द्या, जी शासनाने आपल्याला वेबसाईट दिलेली आहे. याच्यासाठी तुम्हाला पुढचा माझा व्हिडिओ पाहावा लागेल, त्याच्यामध्ये तुम्हाला मी ऑनलाईनवरती कसं पाहावं हेही सांगेल. पण तुमच्या राज्याच्या सार्वजनिक वितरण प्रणालीच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या आणि त्याच्यावरती आवश्यक माहिती भरा. रेशन कार्ड क्रमांक, आधार क्रमांक आणि तपशील अचूकपणे भरा. कागदपत्रे अपलोड करा आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करा त्याच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला सबमिट ऑप्शन पुढचा येईल, सबमिटवरती क्लिक करा आणि मग पुढे तुम्ही त्याच्यात माहिती भरू शकता आणि पडताळणी प्रक्रिया पूर्ण करा. मग तुम्हाला संबंधित अधिकाऱ्याद्वारे पडताळणी केलेल्याचा झाल्यानंतर तुमचे रेशन कार्ड पुन्हा सक्रिय होऊ शकते. म्हणजे तुम्हाला त्या वेबसाईटवरती जाऊन तुमची माहिती अपडेट करायची आहे, Aadhaar card number, ration card number upload करायचे आहेत, हे सगळ्या गोष्टी, राशन कार्ड, आधार कार्ड, आणि मग तुम्हाला ते पडताळणीद्वारे तुम्हाला मॅसेज येऊ शकतो. सरकारच्या या नवीन बदलामुळे रेशन वितरण प्रणाली ही अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम होणार आहे, यात काही शंकाच नाही. तुम्ही सर्वांनी आपल्या eKYC प्रक्रिया वेळेत पूर्ण करून घ्यायची आहेत आणि घेतल्या नसतील तर ई राशन कार्डचा अवलंब करावा, ज्यामुळे तुम्हाला शासकीय कामासाठी या योजनांचा लाभ घेणे, शासकीय कामे अनेक तुमची असतात, त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी देखील राशन कार्डचा तुम्ही सहज उपयोग करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल, माझा विश्वास आहे, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी आमच्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला अशा महत्त्वाच्या अपडेट्स मिळत राहतील. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत.